नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटलेले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एक चार एक हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली दोन हजार दोनशे एक्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. नंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली आठशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार नऊशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगामून जात आहे लोकल, आवक आलेली एकशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे बहात्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली पाच हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली चार हजार एकशे सदतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार दोनशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे नेरपोर्ट चोपन्न जात आहे लोकल, आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार आठशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली दोन हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये.
पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली एकशे पासष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे नरखेड, जात आहे नंबर एक. आवक आली एकशे पंच्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.